वळूयात पुढच्या बातमीकडे. वकील Gunaratna Sadavarteंच्या एसटी बँकेवरून रोहित पवारांनी थेट विधानसभेत सवाल उपस्थित केलेत. सदावर्तेंच्या मागे कोणता राजकीय हात आहे का, तसंच बँकेत चुकीचे निर्णय घेणारं संचालक मंडळ बरखास्त करणार का, असा सवाल रोहित पवार यांनी केलाय. तर संचालक मंडळ बरखास्त करून त्या ठिकाणी प्रशासक नेमण्याचा विचार करावा, असा सल्ला विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केलाय. दरम्यान बँकेच्या संदर्भामध्ये चौकशी सुरू असून त्याचा अहवाल आरबीआयकडे पाठवला जाईल, अशी माहिती दिलीप वळसे पाटील यांनी दिली आहे.
एखादी संस्था उभी करत असताना त्याला खूप कष्ट द्यावे लागतात, पण एखादी संस्था बर्बाद करायची असेल तर चुकीचा व्यक्ती तिथं बसला तर त्याला काही महिनेच लागतील, अशी परिस्थिती आज तिथे आहे. आणि जे काय चुकीचे निर्णय घेतले या संचालकाने घेतले असतील तर अख्खं संचालक मंडळ हे तुम्ही बरखास्त करणार का? आणि ज्या लोकांनी चुकीचे निर्णय घेतलेले आहेत त्यांच्यावर तुम्ही कारवाई करणार का? असं आहे का की सदावर्तेच्या पाठीमागे कोणातरी राजकीय नेत्याचा वर्धास्त आहे?
हा जो ठराव घेतला या संदर्भात रिझर्व्ह बँकेने 5/9/2023 ला एक पत्र पाठवलं आहे आणि हे करणं उचित नाही असं म्हटलंय. तुमच्याकडे काही पुरावे आले आहेत, आम्ही वाटल्यास आमच्याकडे पण आहेत, त्यामध्ये काही गैरप्रकार झालाय, सविस्तर मांडण्याची गरज नाही. त्या आधारे तुम्हाला तुमचा अधिकार वापरून जर प्रशासक नेमता आला असेल किंवा शिफारस करता आली तर ती पहिल्यांदा आपण करावी अशी माझी विनंती आहे, ती आपण करणार का?
असं कसं? पण आपल्या काहीतरी सांगायला लागेल ना. आता त्यांनी वरचं हाऊस पण 12:30 पर्यंत दिले.
2 महिन्याचा कालावधी जरी दिलेला असला तरी सुद्धा सहकार आयुक्तांना सांगून याच्या संदर्भामध्ये लवकरात लवकर चौकशी करून त्याचा अहवाल हा रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला पाठवला जाईल.